आपण आता बघा, नवोदयचंच प्रकरण आहे, आपल्याला माहित आहे. आलेख, त्यामध्ये स्तंभालेख, रेषालेख यांच्या साहाय्यानं माहितीचं विश्लेषण. हे नमुना प्रश्न, नमुना प्रश्नामध्ये एक आलेख दिलेला आहे बाळांनो आपल्याला, आणि या आलेखामध्ये जी माहिती दिली त्या माहितीवर आधारित आपल्याला 3 प्रश्न विचारलेले आहेत. आता काय आहे सांगतो. पुस्तकामध्ये तुम्ही जर आलेख पाहिला तर हा आलेख असा आडवा दिलेला आहे, आडवा आडवा. परंतु आपण कधी पण एक्स अक्ष आणि वाय अक्ष आडवं पण आपल्याला कळू शकतं, पण तोच आलेख आपण उभा केलेला आहे, त्यांनी पण केला आहे तसा पुस्तकामध्ये नंतर, पण लक्षात घ्या. आता प्रश्न पाहण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की ह्या आलेखाचं वाचन आलं पाहिजे. आलेख वाचन, जसं आपण मराठीचं वाचन करतो का, तसं आलेखाचं वाचन सुद्धा आलं पाहिजे. आलेख वाचन म्हणजे काय, तर बघा, एक्स अक्षावर आपल्याला मुलांची नावं लिहिलेली आहेत. एक्स अक्षावर आपल्याला मुलांची नावं लिहिलेली आहेत, त्यांना स्पर्धक म्हटलेलं आहे. आता ही स्पर्धा आहे, धावण्याच्या स्पर्धेमधले हा स्पर्धक आहेत म्हणजे खेळाडू आहेत. आणि वाय अक्षावर काय केलेलं आहे, तर बघा, अंतर मीटर मध्ये दिलेलं आहे, अंतर दिलेलं आहे म्हणजे हे 20 मीटर, 40 मीटर, 60 मीटर, 80 मीटर, 100 metre, 120 metre अशा पद्धतीनं अंतर दिलेलं आहे. मग विद्यार्थी आलेखाचं वाचन करायचं म्हणजे आपल्याला समजलं पाहिजे. मला सांगा, हा रमेश विद्यार्थी आहे. निर्धारित वेळेत, निर्धारित वेळेत याचा अर्थ काय, काही ठराविक वेळ असते, समजा 5 मिनिट असेल, 2 मिनिट असेल, ठरलेली वेळ, त्या वेळेत ह्या सर्वांनी किती मीटर अंतर धावले ते आपल्याला आलेखात दाखवलेलं आहे. मग रमेश किती मीटर अंतर धावलाय सांगा बरं. तर इथं हे बघा, जर नसेल तर हे असं जोडून यायचं पट्टीच्या साहाय्यानं सरळ. मग हे 120 मीटर धावलाय, हे आपण याच्या पुढे लिहूनच टाकू वर 120 मीटर. हा नवीन हा स्पर्धक किती धावलाय, तर किती मीटर धावलाय, 80 ना, 80. मग इथं लिहून टाकू 80 मीटर. रितेश, रितेश हा 140, 140 मीटर. आणि नितीन, नितीन हा 100 मीटर धावला.
निर्धारित वेळेत म्हणजे ठरलेल्या वेळेत. मग आपल्याला माहीत झालं की बाबा एक्स अक्षावर आपल्याला स्पर्धकांची नावं दिलेली आहेत, वाय अक्षावर तो किती धावला आहे मीटरमध्ये प्रमाण दिलेलं आहे. आणि ह्या आलेखानु, हा आलेखाचा कोणता प्रकार आहे? स्तंभालेख. काय आहे? स्तंभालेख. आता या स्तंभालेखावरून, या स्तंभाच्या उंचीवरून आपण माहिती घेतली, प्रत्येक स्पर्धक किती धावलेला आहे. आता याच्यावर प्रश्न कसे असतात? काही पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुम्ही पण आलेखावर किती पण प्रश्न तयार करू शकतात. इथं 3 प्रश्न दिलेले आहेत नमुनामध्ये, आपण ते 3 प्रश्न पाहूयात. चला पहिला प्रश्न पाहूया, स्पर्धा कोणी जिंकली? आता स्पर्धा, मला सांगा, स्पर्धेमध्ये जो जास्त धावतो तो जिंकेल का कमी धावतो तो जिंकेल? बरोबर आहे की नाही? तुमची आपली पण घेतात का नाही शाळेमध्ये स्पर्धा धावण्याची? रिपब्लिक डेला घेत असतील, आहे की नाही? प्रजासत्ताक दिनाला, हा स्पोर्ट डेला घेत असतील, काय असेल ते असेल. हे बघा, त्यामध्ये धावण्याची शर्यत घेतल्यानंतर, रनिंग रेस घेतल्यानंतर जो सर्वात अगोदर जातो तो जिंकतो की नाही? मग सर्वात लवकर धावणारा, म्हणजे जास्त धावणारा कोण आहे मग इथं? बघा, 140 मीटर धावला आहे तो सर्वात जास्त, आहे की नाही? सर्वात जास्त. मग स्पर्धा कोण जिंकणार आहे? रितेश. मग रितेश आपल्याकडे पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. काय अडचण आहे का? असं जर विचारलं असतं रितेश किती मीटर धावला, तर त्याचं उत्तर काय आलं असतं आपलं? 140 मीटर असं आलं असतं. पण आपल्याला विचारलं नाही, जे विचारलं ते लिहिलं. दुसरा प्रश्न पहा. दुसरा प्रश्न काय? सर्वात मंद धावणारा स्पर्धक कोणता? मंद या अर्थाचा शब्द, मंद म्हणजे हळू, सावकाश, बरोबर आहे. निर्धारित वेळेत सर्वात कमी किती धावलाय तो? फक्त 80 मीटर धावलाय. बाकीचे बघा, हा 120 मीटर, हा 140 मीटर, हा 100 मीटर, म्हणजे सर्वात कमी म्हणजे सावकाश धावलाय. काही विद्यार्थी असतात आहे की नाही पळण्याच्या शर्यतीमध्ये जरा माग मागच राहतात, तसा हा माग माग राहणारा विद्यार्थी आहे. नाव काय त्याचं? नवीन. मग नवीन कुठं आहे पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा बरं, रमेशपेक्षा नितीन किती किलोमीटर कमी, सॉरी किलोमीटर नाही, कमी अंतर धावला आहे असा प्रश्न आहे. रमेशपेक्षा आपण बघूया रमेश किती आहे? रमेश 120 मीटर धावला आहे रमेश, बरोबर आहे. रमेश किती धावला? 120 मीटर. आणि दुसरा कोणाला विचारलाय? नितीन. नितीन किती धावलाय पहा बरं. नितीन नितीन बघा, इथं नितीन 100 मीटर धावलाय. मग आता प्रश्न कसा आहे ते पहा, रमेश पेक्षा नितीन किती कमी अंतर धावला? किती कमी, किती जास्त, काय करतो आपण? फरक काढतो, वजाबाकी. मग 120 मधून काय वजा करणार? 100 वजा करणार, म्हणजे काय येईल उत्तर? 20 मीटर. मग आता 20 मीटर कुठं आहे बघा, आपल्याला दिसत आहे पर्याय क्रमांक डी आलेख आहे. इकडे लक्षात घ्या, हे तिन्ही प्रश्न झाले, पण मी तुम्हाला आणखी सांगतो की याच्यात सरासरी <coughs> एकूण धावण्याची सरासरी किती असं विचारलं जाईल. सरासरी म्हणलं की तुम्ही काय करणार? <coughs> या चौघांची बेरीज करणार आणि 4 न भागणार. पुन्हा एकूण किती धावले, काय जसा प्रश्न विचारला असेल तसा. पण आपल्याला तीनच प्रश्न विचारले होते आणि त्यांची उत्तर आपण पाहिलेली आहेत. यानंतर बघा, आपण स्तंभालेख याच पाठातील जे काही आपण नमुना प्रश्न पाहत आहोत त्यातील दुसरा एक आलेख दिलेला आहे. पहिला आलेख हा स्तंभालेख दिलेला होता, आता मात्र आपल्याला रेषालेख दिला आहे. आणि रेषालेखावर दोन प्रश्न, प्रश्न फार सोपे आहेत, तुम्हाला येतात, मला पण माहिती येतात, पण दिलेल्या प्रश्नांबाबत आपण या ठिकाणी माहिती पाहूया. तर काय आहे प्रश्न पहा, सोबतच्या रेषालेखात एका विद्यार्थ्याला 5 द्वैमासिक चाचणी परीक्षात मिळालेले गुण दाखवलेले आहेत. हा आलेख आहे आणि या आलेखामध्ये एक विद्यार्थी आहे आणि त्याला द्वैमासिक, द्वैमासिक याचा अर्थ 2 महिन्याची चाचणी. हे बघा, मासिक चाचणी असते, साप्ताहिक टेस्ट असते, आहे की नाही? तशी त्रैमासिक असते, 6 महिन्याची एक टेस्ट, षण्मासिक आपण म्हणतो, आणि वार्षिक पण असते परीक्षा. मग द्वैमासिक परीक्षेमध्ये त्याला काय झालेलं आहे, प्रत्येक 2 महिन्याला जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये दिलेले पडलेले गुण दिलेले आहेत. आलेखाचे निरीक्षण करा व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. आता बघा, आपण अगोदर निरीक्षण करा, हा महत्त्वाचा भाग असतो निरीक्षणाचा. इथं महिने कोणकोणते दिलेले आहेत? जून महिन्यात एक चाचणी झाली, त्यानंतर ऑगस्ट मध्ये झाली, नंतर ऑक्टोबर मध्ये झाली, नंतर डिसेंबर मध्ये झाली आणि नंतर फेब्रुवारी. बघा, बरोबर 2 2 2 2 महिन्याला दिलेले आहे द्वैमासिक चाचणी. आता बघा, हा एक्स अक्ष असतो आणि हा वाय अक्ष. वाय अक्षावर प्रमाण दिलेलं आहे, त्याला त्याला जेवढे गुण मिळालेत ते दिलेलं आहे त्या त्या चाचणीमध्ये. आता बघा, जून महिन्यामध्ये जी परीक्षा घेतली त्या जून महिन्यामध्ये घेतलेल्या परीक्षेत बघा या ठिकाणी आहे, म्हणजे त्याला किती गुण मिळाले आहेत? 360. मी याच्या खालीच लिहून टाकतो म्हणजे आपल्याला सोपं जात आहे पुन्हा सोडवायला.
त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये किती गुण मिळाले हे बघा, 360 आणि 370च्या मध्ये आहे,
365.
म्हणजे 365 गुण मिळाले. त्यानंतर ऑक्टोबर मध्ये जर पाहिलं तर आपल्याला बरोबर 380च्या आहे, म्हणून 380 गुण मिळाले.
380.
डिसेंबर मध्ये पाहायला गेला आपण,
375.
हे बघा डिसेंबर इथं आहे, मग 80च्या खाली आणि 70च्या वर आहे हे, म्हणजे 375 गुण मिळालेत.
375. 375.
आणि शेवटची जी चाचणी झाली त्याची फेब्रुवारी महिन्यात, त्याला मात्र 390.
390.
जरा जास्त अभ्यास केला काही की, आपली पण परीक्षा आहे, आपल्याला बी जास्त अभ्यास करायचा. आणि म्हणून बघा आपली फेब्रुवारीत पण आहे परीक्षा, पण आपली शिष्यवृत्तीची आहे. आता मात्र नवोदयची आहे डिसेंबरमध्ये. हो का, या डिसेंबरमध्ये पुन्हा द्विमासिक परीक्षा पुन्हा आपली आहे. पण आता बघा
जानेवारीमध्ये म्हणते
प्रश्न याच्यावरून पाहूयात आपण. एक विद्यार्थी, त्याचं नाव दिलं नाही काही नाही, पण विद्यार्थ्याला कोण का असेना, समजा तुम्हीच आहेत की, असं धरायला काय हरकत आहे आपल्याला. हा पहिला प्रश्न आहे, ऑगस्ट व डिसेंबर मध्ये झालेल्या द्वैमासिक चाचणी परीक्षामध्ये मिळालेल्या गुणांमधील फरक. फरक कोणकोणत्या महिन्यात? ऑगस्ट आणि डिसेंबर.
डिसेंबर.
ऑगस्ट कुठे दिसतोय आपल्याला? इथं.
2.
ऑगस्टला किती गुण मिळाले?
305.
365. आणि डिसेंबरला किती गुण मिळाले?
375.
375. बरोबर आहे की नाही? मग यातला फरक म्हणल्यावर आपण काय करणार?
वजा बाकी.
मग 375 मोठा आहे, त्याच्यामधून 365 वजा करणार 10.
10. 10.
मग 10चा फरक आहे, कुठं आहे 10 आपल्याला?
पर्याय क्रमांक बी.
म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी.
बी.
काय अवघड आहे का? तुम्हाला काय येत नव्हतं का? येतच होतं, मला बी माहित आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूया. मिळालेले एकूण गुण भागिले 5 बरोबर किती? आता बघा, मिळालेले एकूण गुण म्हणलंय बाळांनो, म्हणजे सगळ्यांची बेरीज, ज्या 5 चाचण्या आहेत की नाही त्याची सगळ्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल आणि पुन्हा 5 न.
त्यांची बेरीज करायची. आणि पुन्हा 5 न भागायचं.
तर बघा जून महिन्यामध्ये किती गुण मिळाले? जून महिन्यामध्ये सांगा ना आता. 360.
360.
जुलै ऑगस्ट मध्ये 365,
365. 380.
380,
375.
375,
390.
390. हे एकूण गुण, कारण आपल्याला म्हटलंय मिळालेले एकूण गुण आधी काढावीच लागतील ना आपल्याला, आणि त्याला भागिले 5 म्हटलंय. हे किती महिने आहेत बघा बरं, 1 2 3 4 5.
त्याची बेरीज करायची. 3, 4, 5.
म्हणजे काय काढायला सांगितले रे त्यांनी?
सरासरी.
सरासरी. फक्त सरासरी किती विचारलेलं नाही.
भागिले 5.
सरासरी किती विचारलेलं नाही, पण सरासरीच काढायला सांगितलंय, बरोबर आहे की नाही? भागिले 5. आता बघा, मग बेरीज करूयात. 5 आणि 5 हातचा आला 1, 9 आणि 1 10 आणि 7 17, 17 आणि 8 25, 25 आणि 6 31, 31 आणि 6 37.
10.
हातचे आले 3, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 8 आणि हातचे 3 18. त्याला एकूण गुण किती मिळाले?
1870.
बेरीज केलेले आहे आपण, आहे की नाही? 1870 भागिले 5 म्हणलंय. मग आपण करूया 1870 भागिले 5.
5 1 5.
हा, 5च्या पाड्यामध्ये आपण 18 बघणार. 5 त्रिक इथं दिसतंय का नाही ह्या बाजूला?
15.
इथं लिहितो मी. 5 त्रिक उरले किती? झाले किती? 37. 5 सत्त
35.
उरले किती? 2. झाले 20.
5 20.
5 म्हणजे काय उत्तर येणार आहे आपलं?
374.
374. असं पर्यायामध्ये पाहूयात आपण. पर्याय क्रमांक सी.
पर्याय दिलाय बेरीज केलेला.
हा, बेरीज केलेला एकूण झाला तो. एकूण बेरीज विचारले नाही. इथपर्यंत सोडवला का एकूण गुण? इथपर्यंत सोडवलं की झालं, हे पर्याय येतंय. असं होऊ द्यायचं नाही. तर आज आपण अशा पद्धतीनं नमुना प्रश्न सगळे पाहिलेले जे सोपे होते, जे काय फार अवघड नव्हतं. मी असं फार काय शिकवलं असं नाही. हा.